शालेय गणवेश देण्यात अपयशी ठरलेल्या राज्यातील महायुती सरकारच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली.
सोलापूर शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शालेय गणवेश देण्याबाबत अपयशी ठरलेल्या राज्यातील महायुती सरकारच्या निषेधार्थ जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी विद्यार्थीही आंदोलनात सहभागी झाले होते. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात या प्रसंगी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी महायुती सरकारनं विद्यार्थ्यांना फसवलं असून सोलापूरच्या हक्काचं काम देखील हिरावून घेतलं असून यामुळं रोजगार देखील गेल्याचं स्पष्ट केलं. या प्रसंगी शिवसेनेचे शहर उपप्रमुख सुरेश जगताप, विजय पुकाळे, लहू गायकवाड, उज्ज्वल दीक्षित, संतोष भिंगारे, संदीप बेळमकर, शिवा ढोकळे, जर्गीस मुल्ला, आबा सावंत, मनोज कामेगावकर, रफिक शेख, प्रकाश काशीद, आतिश पाटोळे, विजय झवेरी, शशी बिराजदार, सूरज दीक्षित, धनराज जानकर आदींची उपस्थिती होती.
आणि मिंदे सरकारनं असं धोरण ठरवलं की एक राज्य एक गणवेश, परंतु शिक्षण मंत्र्यांनी स्वतःचा खिसा भरण्यासाठी विशिष्ट कंपनीकडून माल खरेदी केला आणि विशिष्ट कंपनीला दिलं, परंतु त्यांनी ऐनवेळी हात वर केल्यामुळं सोलापूरच्या बाजारपेठेत किंवा सोलापूरच्या रेडीमेड जे कपडे तयार करतात त्यांच्या ठिकाणी हा माल आला आणि त्यांनी अचानक आल्यामुळं ते ऑर्डर पूर्ण करू शकले नाहीत आणि आमचे विद्यार्थी गणवेशाविना या ठिकाणी राहिलेले आहेत. या सरकारला पक्ष फोडायसाठी पैसे आहेत, बाकी धंदे करायसाठी पैसे आहेत, परंतु विद्यार्थ्यांच्या गणवेशासाठी पैसे नाहीत. हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. ह्या सरकारनं जनतेला फसवलं, आता विद्यार्थ्यांना देखील फसवत आहेत, परंतु जनता आता शहाणी झालेली आहे. लोकसभेला याची चुणूक महाराष्ट्रानं दाखवलेली आहे आणि विधानसभेत सुद्धा आम्ही हा पुनरावृत्ती केल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत विद्यार्थ्यांना गणवेश मिळणार नाही तोपर्यंत शिवसेना स्वस्थ बसणार नाही.
आठवी ब.
नाव काय पूर्ण?
काय से- काय काय तुझी मागणी आहे? इथे आंदोलन आलं काय?
अजून कपडे दिले नाहीत, बॅग दिले नाहीत.
कितवीला आहे?
आठवी ब.
आ- आता काय अजून अ, सरकारला काय सांगेल?
केसरकर काकाला काय मागतो तो?
हा, केसरकर काकाला म्हणायचं आहे की बॅग देऊ दे, कपडे देऊ दे.
नाही दिलं तर?
हा,
नाही दिलं तर काय करणार मग?
आंदोलन करू.